दिनांक 7/4/2025 रोजी समस्त आंबेडकरी समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मूक मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाच्या माध्यमातून म्हणण्यात आलंय की मागील महिन्यात दिनांक 19/3/2025 बुधवार रोजी रात्री 9:30च्या सुमारास नाशिक पुणा रोड आंबेडकरवाडी इथं आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते उमेश उर्फ मन्ना भगवान जाधव तसंच त्याचा सक्का भाऊ प्रशांत भगवान जाधव यांची अतिशय क्रूर आणि निर्दयीपणे हत्या करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर उपनगर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरच्या तपासात शहरातील काही पोलीस अधिकारी तसंच कर्मचारी यांनी कटकारस्थान केल्याप्रकरणी सर्व आंबेडकरी कार्यकर्ते तसंच समाज, नातेवाईक यांना संशय निर्माण झाला असल्यामुळं सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीनं काही प्रमुख मागण्या तसंच निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की ज्या पोलीस अधिकारी तसंच पोलीस कर्मचारी यांच्यामार्फत हत्येचं षडयंत्र किंवा आरोपींना मदत केली असल्या कारणानं प्रस्तुत कर्मचारी तसंच अधिकाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई करण्यात यावी. जाधव बंधू यांच्या हत्याकांडामुळं त्यांच्या घरातील कमवणारे पुरुष दोन्हीही नसल्यामुळं हा परिवार हा निराधार झाला असून शासनामार्फत त्या परिवारास तात्काळ 50 लाखांची मदत तसंच एक व्यक्ती सरकारी नोकरीत सामावून घ्यावं, सदर घटनेचा खटला हा जलदगतीनं न्यायालयात चालवण्यात यावा, सदर आरोपींना मकोका लावण्यात यावा. सदर खटल्यात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे तसंच अजय मिसर यांची तात्काळ नियुक्ती करण्यात यावी, आरोपींना फाशी देण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या. सदर मागण्या पूर्ण न झाल्यास मुंबई मंत्रालयावर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं लाँग मार्च काढण्याचा इशारा आंबेडकरी समाजानं दिला. या मोर्चात सामाजिक कार्यकर्ते आकाश भालेराव, माजी नगरसेवक संजय साबळे, हरीश बडांगे, मंगेश मोरे, संदीप काकळीज, RPI शहराध्यक्ष अर्जुन पगारे, युवक अध्यक्ष अमोल पगारे, वंचित आघाडी युवक अध्यक्ष दामोदर पगारे, प्रशांत खरात, कैलास तेलोरे, विलास पवार, दीपक नन्नावरे, बाळासाहेब शिंदे, संपतराव जाधव, संतोष कांबळे, दीपक डोके, वास्तव दोंदे, भारत निकम, समीर शेख, संजय खैरनार, संजय भालेराव, संतोष पाटील, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, अमोल आल्हाट, बाळू आठवले, कैलास पगारे, सागर जाधव, अनिकेत गांगुर्डे, विशाल घेगडमल, अंजना जाधव, वैशाली जाधव, चंदू गांगुर्डे, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, राजू पवार, शरद गायकवाड, बाळासाहेब सोनवणे, विशाल गांगुर्डे, बाळासाहेब जाधव, आदर्श सावंत, प्रतीक सोनटक्के, राहुल खाडे, तुषार दोंदे, विक्रम गायकवाड, सचिन गायकवाड, बाळा कदम, नंदन पाईकराव, वीरेंद्र जाधव, राहुल जाधव, अतुल चंद्र मोरे, अवी खरे, किरण हिरे, सोनू रोकडे आदींसह हजारोंच्या संख्येनं भीम अनुयायी, महिला, पुरुष, नागरिक, आंबेडकरी जनता मोठ्या प्रमाणात भर उन्हात उपस्थित होती.
जाधव कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम.
भावांना इतके क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे, तर ह्या गुंड्यांना माझी इच्छा आहे की फाशीच मिळावी आणि ज्या पोलीस प्रशासनाने काही काही या पोलीस प्रशासनाने जे साथ दिले आहे त्यांनाही निलंबित करण्यात यावे आणि त्यांनाही फाशीची शिक्षा झाली तर मला हे पण चालणार आहे, कारण त्यांनी सुद्धा साथ दिलेली आहे. आज माझ्या भावांना त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट आमचं घर उद्ध्वस्त करून टाकले. इतकी क्रूर हत्या माझ्या भावांची झालेली आहे. त्याच्यामुळं माझी हीच इच्छा आहे की त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी साथ दिलेली आहे, आई, बहीण, मुलं कोणीही असो त्यांच्या घरातले, त्यांना सुद्धा अटक करण्यात यावी, हीच माझी इच्छा आहे बस.
मूक मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या महाराष्ट्र शासनाला इशारा देऊ इच्छितो की यापुढे जर दलित समुदायाच्या कार्यकर्त्यांवर कुठल्याही प्रकारचा हल्ला झाला तर हा सर्व समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र शासनाने त्वरित या अशा हत्या असतील, गुन्हेगारी असेल, हे नाशिकमधून संपवण्याचं काम त्वरित करावं. या गुन्हेगारी संपल्यामुळं या नाशिक जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये कुठेही कार्यकर्त्याला दबून राहण्याचं हे होणार नाही. त्यामुळे आमची एवढीच मागणी आहे की त्वरित जाधव बंधूंना न्याय मिळण्यात यावं. जय भीम.
माझं म्हणणं याचे त्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना नेलं पाहिजे आणि त्यांना सगळ्यांना उद्ध्वस्त त्यांचं घरदार झालं पाहिजे. आज माझं घर त्यांनी बसवलेलं आहे, कोणीच नाही आमच्या मागं. आज दोघीच मायले की त्यांना जर नाही फाशी झाली तर मग ते जर बाहेर आले तर आमचाही जीव घेतील ना ते. मग आमचं म्हणणं असं आहे की त्यांना फाशीच झाली पाहिजे आणि ज्यांनी त्यांना साथ दिली त्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे. पोलिसांनी सुद्धा त्यांना साथ दिलेली, पैसे घेतले, पैशासाठी माझे पोर आज मारून टाकलेले. मग यांना कायला जिवंत ठेवायचं तरी? हे काय लोकांना काय मारायसाठी पैसे घेतात का पोलीस?
दुहेरी हत्याकांड झालं शहरामध्ये, त्या निषेधार्थ आज मोर्चा काढण्यात आला. काय प्रमुख कारण?
प्रमुख कारण असं आहे की तपासामध्ये अनेक त्रुटी आढळलेल्या आहेत की जे आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना कळवले. त्याच्यामध्ये जर तथ्य जर नसतं तर साहेबांनी यासाठी स्थापन केली नसती. एवढं सर्व तथ्य असून देखील ते कर्मचारी आज राजरोसपणे पैसे लुटत आहे. उपनगर पोलीस स्टेशनचा जो कर्मचारी आहे तो राजरोसपणे पैसे लुटत आहे. त्यानंतर काही युनिट चे कर्मचारी आहे. या अनेक प्रकारे या घटनेमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहभाग आहे. त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि या कटामध्ये सामील असल्यामुळं त्यांना या घटनेचा, या हत्येचा सहआरोपी करावं, यासाठी, या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे.
भाऊ, शहरामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, यामध्ये कुठेतरी पोलिसांची मिळीभगत आपल्याला वाटते?
निश्चितपणे हा जो प्रकार झाला, हत्याकांड जे झालंय त्यावेळी धंद्यांच्या कारणावरनं झालेला आहे. कारण महाशिवरात्राच्या आदल्या दिवशी की हा जो उमेश जाधव आहे, मन्ना जाधव याने NTPS ला काही गुप्त बातमी दिली की अशा अशा ठिकाणी बंट्याचा आणि भांगाचा आमच्या इथे कारखाना आहे, त्याची गुप्त बातमी दिली आणि ती कुठेतरी प्रशासनाकडनं लीक झाली. त्याच्यामुळे आरोपींच्या मनामध्ये ही चीड निर्माण होऊन त्यांनी या ठिकाणी आमच्या मन्ना जाधव असेल, त्याचा भाऊ प्रशांत जाधव असेल, त्याला ठार केलं. आणि त्याच्यामध्ये पोलीस प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आरोपींना कसं सहकार्य होईल यासाठी प्रयत्न करत आहे. चार्जशीट कशा पद्धतीनं कमजोर करण्यात येईल यासाठी काही अधिकारी, काही कर्मचारी प्रयत्न करत आहेत.
याच्या पुढची भूमिका कशी राहणार जर आज तुमच्या मोर्चाची दखल नाही घेतली तर?
आमच्या मोर्चाची दखल जर नाही घेतली तर महामानवाची जयंती झाल्यानंतर आम्ही परभणीच्या धर्तीवर लॉंग मार्चचं आयोजन करणार आहोत. हे या ठिकाणी ठामपणे आम्ही सांगतो की जर आम्हाला या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही, या कर्मचाऱ्यांना, या अधिकाऱ्यांना जर बडतर्फ केलं नाही, सह आरोपी केलं नाही, तर या ठिकाणी मी सर्व भीमसैनिकांच्या वतीनं, समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं या ठिकाणी प्रशासनाला इशारा देतो की लवकरच आम्ही लॉंग मार्च करणार आहोत.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.